संरक्षण मंत्री आदित्य ठाकरे, अर्थमंत्री सुप्रियाताई, राष्ट्रपती शरद पवार अशा पोस्ट पडतायत.
पडू द्या,
म्हणजे भाजप हरल्यानंतर जे सरकार आलं तर पंतप्रधान uddhav thackeray होतील अशा चर्चा.
काय नाही होणार.
हा, म्हणजे
महाराष्ट्राला जर नेतृत्वाची संधी मिळाली तर त्याचं स्वागत केलं पाहिजे आपण सगळ्यांनी.
पण uddhav thackeray हे पंतप्रधान पदाचे उमेदवार इंडिया आघाडीचे आहेत असं मानायला हरकत नाही.
सोशल मीडियावर.
आहेत का हे म्हणणार नाही, पण का असू नये असा माझा प्रश्न. अर्थात इंडिया आघाडीमध्ये एकत्र बसून निर्णय घेतले जाते, पण जर महाराष्ट्राला नेतृत्व करण्याची संधी मिळाली, आम्ही अनेक वर्ष शरद पवार साहेबांकडे अपेक्षेने पाहत होतो की कधीतरी शरद पवार साहेब या देशाचं नेतृत्व करतील, पण अंतर्गत राजकारणामुळे या देशात इतर काही बाबींमुळे शरद पवारांसारखा सुद्धा नेता, अभ्यासू नेता, त्यांचं कर्तृत्व असताना सुद्धा त्यांना ती संधी मिळाली याचं आम्हाला वाईट वाटतं.
पण शेवटी खास
आणि जर uddhav thackeray साहेबांना ही संधी मिळाली तर शरद पवार यांच्यासह देशातले अनेक प्रमुख नेते uddhav thackeray यांना पसंती देतील, का देणार नाही?
पण साहेब.
एक उमदा चेहरा आहे, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून उत्तम काम केलेलं आहे, कोरोना काळामध्ये एक राज्य सांभाळलेलं आहे, हा भूमिका ही सगळ्यांना सामावून घेणारे, एकत्र घेऊन जाणारे आहे. या देशाला आज अशा प्रकारच्या सर्वसमावेशक नेतृत्वाची गरज आहे असं जर मी सांगितलं तर त्यात चुकीचं नाही. अर्थात मी हे माझं मत सांगतो, जेव्हा या देशामध्ये निवडणुका पूर्ण होऊन निकाल लागला तेव्हा इंडिया आघाडीचे नेते एकत्र बसतील आणि आमच्याकडे एकापेक्षा जास्त चेहरे आहेत. मोदी एके मोदी नाही ना, घिसापिटा चेहरा.